सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जय श्रीराम. कसे आहात सगळे? तुम्ही आत्ता कोणत्या एनर्जीमध्ये आहात, तुमची सिच्युएशन आत्ता काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न करूयात. कंडिशनिंग, शेअरिंग, कालचक्र उलट फिरतंय. Yes, creativity, yes, transformation, silence, courage, the master, the creator. Card दिसेल. आत्ता मी म्हणाले की कोणत्या सिच्युएशनमध्ये आहात, तुमची एनर्जी आत्ता काय आहे तर ते आपण पाहूयात. एखाद्या कठीण परिस्थितीतून, एखाद्या अवघड परिस्थितीतून, ही तुमच्या कोणत्याही विषयाशी रिलेटेड असू शकते. आता तुम्ही कोणत्या परिस्थितीतून बाहेर पडला आहात किंवा पडत आहात या प्रश्नाचं उत्तर तुम्हालाच माहिती आहे. काही एनर्जी अशा असतील की अजूनसुद्धा त्या एका वेगळ्या एनर्जीमध्ये आहेत, पण आत्ता जे दिसत आहेत ते सगळे पॉझिटिव्ह कार्ड्स आलेले आहेत. कालचक्राचं आत्ता थोडंसं रिव्हर्स कार्ड आलं होतं. याचा अर्थ असा आहे की काही दिवसांपूर्वी एक रीडिंग केलं होतं मी, त्याच्यामध्ये चेंजचं कार्ड आलं होतं आणि त्याच्यामध्ये एंजल्समधून पण असं कार्ड आलं होतं की आहे ती परिस्थिती बदलती आहे, बदलणार आहे. तर येस, कदाचित हे कालचक्र आता उलटं फिरतंय. उलटं फिरतंय म्हणजे मागच्या वेळेस मी सांगितलं होतं की ज्या काही घटना आहेत, म्हणजे जे अडथळे म्हणा किंवा अडचणी काही तुमच्या कामांमध्ये येत आहेत, तुम्हाला जी स्वप्न पूर्ण करायची आहेत, त्या ज्या तुमच्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाही आहेत, काही महत्त्वाची कामं होत नाही आहेत, काहींच्या स्पर्धा परीक्षा असतील, मुलांचे काही अभ्यासाचे प्रश्न असतील, कामाशी निगडीत प्रश्न असतील, व्यवसायाशी निगडीत, तर तुमच्या कामामध्ये खूप अडथळे येत होते. तर ते अडथळे येण्याचं कारण म्हणजे पास्ट लाईफ. पास्टमध्ये म्हणजेच तुमच्या मागच्या जन्मामध्ये अशी काहीतरी घटना, अशा काहीतरी चुका की ज्या तुमच्या हातून कळत नकळतपणे घडून गेलेल्या आहेत किंवा याच जन्मामध्ये पण पास्टमध्ये, भूतकाळामध्ये काही चुकीचे निर्णय घेतलेले आहेत किंवा चुकीच्या घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे कदाचित तुम्हाला त्या अवघड दिवसांमधून जावं लागलं. पण ह्याच्यामुळे एक खूप छान झालं आहे. आत्ताचं तर इतकं सुंदर हे रीडिंग आलेलं आहे की आता कालचक्र उलटं फिरतंय. उलटं फिरतंय म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत जी मेहनत घेतलेली आहे, जे कष्ट घेतलेले आहे, तुमचं व्यक्तिमत्व तुम्ही असं आहे की अशक्य वाटणारी, समोरच्या माणसानी जर तुमचं आत्ताचं यश पाहिलं तर ते म्हणतील अशक्यप्राय गोष्ट आहे, म्हणजे तू ही गोष्ट करणं हे फक्त अशक्य आहे. अशा अशक्य गोष्टी तुम्ही शक्य करता. इतकी कडी मेहनत तुम्ही घेतलेली आहे, न थांबता न थकता तुम्ही पुढे चालत राहिलेला आहात, त्याचंच फळ आत्ता तुम्हाला मिळतंय. समृद्धी, आर्थिक पण आर्थिक वाढ, खूप नावलौकिकता ही तुमच्या आयुष्यात येते, तुमची स्वप्न पूर्ण होत आहेत. आणि जे मी सांगितलं की जो एक अवघड कालावधी गेलेला आहे, ज्या संकटातून तुम्ही बाहेर पडले आणि ते बाहेर पडताना अगदी शांत चित्ताने ज्या एनर्जी आहे, ज्या ऊर्जा किंवा ज्या व्यक्ती अजूनही कदाचित त्या परिस्थितीमध्ये असू शकतात, तर त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी एकदम शांत चित्ताने विचार करा, तुम्ही नक्की त्यातून बाहेर पडताल. पण बहुतेक एनर्जी खूप छान आलेली आहे आत्ता. आणि त्या दिवसांमधून जाताना, अशा अवघड परिस्थितीमधून जाताना एक वेगळं व्यक्तिमत्व आत्ता तुमचं बनलेलं आहे. कितीही अवघड परिस्थिती असू दे, कितीही संकट असू देत, प्रत्येक संकटातून म्हणजे सामदाम दंड भेद आपण म्हणतो ना, या चारही कशाचाही वापर करून, प्रेमाने ऐकलं तर ठीक, सांगून ऐकलं तर ठीक, नाहीतर थोडंसं अधिकार गाजवून, थोडंसं म्हणतो ना धाक दाखवून होईल त्या मार्गाने, समोरचा व्यक्ती कसा आहे, समोरची परिस्थिती कशा आहे, त्या परिस्थितीप्रमाणे, त्या परिस्थितीनुसार किंवा त्या व्यक्तीनुसार तुम्ही तसे त्यांच्याबरोबर वागून पुढे जात आहात किंवा पुढे जात राहिलात. आत्ता हे तुमचं व्यक्तिमत्व तसं आहे. खूप छान. त्याच्यामुळे एक वेगळं नवनिर्मिती झाली आहे, तुमच्या व्यक्तिमत्वाचं नवनिर्माण झालेलं आहे, तुमच्या कष्टाचं तुम्हाला आत्ता चांगलं फळ मिळायला सुरुवात झालेली आहे. इथून पुढचे जे दिवस असतील त्या दिवसांमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळेल की आत्तापर्यंत जे तुम्ही कष्ट घेतलेले आहेत त्याचं खूप छान रिझल्ट, त्याचं फळ, तुमचं इच्छित कार्य पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. अतिशय क्रिएटिव्ह व्यक्ती आहात. मी म्हणलं ना, कोणतंही काम, कोणती इच्छा तुम्ही कुठलंही काम करायला घेतलं तर त्यात तुम्हाला यश मिळणारच मिळणार, असे स्टार्स आहेत आत्ता तुमचे. या दिवसाचा नक्की उपयोग करून घ्या. फक्त यशच नाही मिळणार तर तुम्हाला चांगली आर्थिक समृद्धी पण तुमची होणार आहे. तुम्हाला बऱ्यापैकी चांगली संपत्ती मिळणार आहे. थोडक्यात पैशाची आवक वाढणार आहे आणि हे सगळं तुमच्याच कष्टाचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आत्ता या परिस्थितीतून तुम्ही बाहेर पडताना जे तुम्हाला अनुभव आले, तुम्ही आता काही दिवसांनी तुमच्याकडे बऱ्यापैकी असं तुमचं व्यक्तिमत्व दाखवतंय की चांगल्या प्रकारे एखाद्या चांगल्या हुद्द्यावर, एखाद्या चांगल्या दर्जावर किंवा तुमची आर्थिक परिस्थिती खूप सुधारलेली असेल किंवा आत्ताही तुम्ही तसे असताल, तर फक्त एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपल्याला अनुभव येतात या परिस्थितीतून जाताना, तर इथून पुढे तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात जर अशा व्यक्ती दिसत असतील की त्यांना खरोखर मदतीची गरज आहे, मग ती आर्थिक बाबतीत, पैशाच्या बाबतीत आहे का, कुठल्या कामाच्या बाबतीत आहे का. आणखीन एक दिसतंय की अन्नदान, कुणाला तुम्ही अन्नदान करू शकताय का, ती मदत जर तुम्ही खरंच जे गरजू लोक असतील तर नक्की थोडंसं अन्नदान आणि तुम्हाला जर कुठे पैशाच्या स्वरूपात कोणाला मदत करता आली तर या दिवसामध्ये नक्की करा. कारण जितकं तुम्ही देणार त्याच्या कितीतरी पटीने ते तुम्हाला परत मिळणारच मिळणार. खूप छान. काही घडलेल्या भूतकाळातून एक असं व्यक्तिमत्व पुढे आलेलं आहे की बास, ते तुम्ही नक्की काय आहात आणि नक्की कोण आहात याची जाणीव, तुम्ही काय करू शकता याची जाणीव तुम्हाला झालेली आहे. खूप छान. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बरेच जणांची मला असं दिसतंय की कामं होण्याच्या मार्गावर आहेत, काही काहींची ती झालेली आहेत किंवा आता तुम्हाला इथून पुढच्या दिवसात नक्की अनुभव येतील. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात एक तर जर तुम्ही कोणाला गुरु मानलेलं असेल किंवा तुमच्या आयुष्यात गुरु नसतील तर नक्की तोही विचार करा. आयुष्यात गुरु असणं फार महत्त्वाचं आहे. आणि मुळात या सगळ्या परिस्थितीतून गेल्यानंतर, या कालचक्रातून पिसून तावून सुलाखून बाहेर पडल्यानंतर तुमचंच व्यक्तिमत्व असं झालेलं आहे की म्हणतो ना आपण, मी बरेचसे पावसाळे पाहिलेत, अनुभव बरेच आहेत. मी सांगितलं, इथून पुढच्या आयुष्यात तुम्हाला जर अशा व्यक्ती भेटल्या की त्यांना तुमच्या अनुभवातून तुम्हाला प्रसंगातून जे तुम्हाला अनुभव आहेत ते काही त्यांना शेअरिंग करून तुम्हाला जर त्यांना काही मदत करता आली तर नक्की करा.
एकदम सुंदर व्यक्तिमत्व आहे. मागच्या वेळेस जे रिडिंग झालं होतं त्याच्या बिलकुल अपोजिट रिडिंग आलेलं आहे. मागच्या वेळेस एकदम निगेटिव्ह रिडिंग होतं, खूप नकारार्थी ऊर्जेमध्ये तुम्ही होतात. आजची ऊर्जा प्रचंड खूप छान आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिलं कार्ड निघालेलं कालचक्राचं कार्ड आहे की जे उलटं फिरलं आहे. म्हणजे आत्ता आपण म्हणतो की नशिबाची साथ नाही आहे, मी काही करतोय त्याला प्रयत्नच, मला यशच मिळत नाही आहे, माझे कामच होत नाही आहेत, तर इथून पुढं नक्कीच चांगले अनुभव येतील. माझ्या प्रत्येक रीडिंगमधून मी सकारात्मक विचार देण्याचा प्रयत्न करत असते. माझे सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोचत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.